Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयाचे लिपिक आणि शिपाई या पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्या 5 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. तर या परीक्षेमध्ये लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांसाठी कोणत्या घटकावर किती प्रश्न येणार आहेत, तसंच परीक्षेची वेळ किती असणार आहे, ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये 2018मध्ये झालेले जिल्हा न्यायालयाचे 23 पेपर दिलेले आहेत, तसंच IMP 500 प्रश्न दिलेले आहेत. शिवाय नवीन सिलेबसनुसार सर्व माहिती दिलेली आहे. फक्त ई बुक विकत घ्यायच्या आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली माहिती वाचा, ती पटली तर ई बुक विकत घ्या. सर्वात आधी लिपिक हे जे पद आहे याच्यासाठी किती वेळ असणार आहे ते सांगतो. तर लिपिक पदासाठी एकूण 40 प्रश्न येणार आहेत आणि वेळसुद्धा किती आहे, 40 मिनिटे आहेत. म्हणजे आपल्याला 40 मिनिटांमध्ये 40 प्रश्न सोडवायचे आहेत. एका प्रश्नाला 1 मिनिट मिळणार आहे. भरपूर वेळ झालेला आहे. आता याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन पहा, तर लिपिक पदामध्ये नॉलेज ऑफ लँग्वेज म्हणजे भाषेची जे नॉलेज आहे त्याच्यावर 16 प्रश्न येणार आहेत. पण याच्यामध्ये दोन भाषा येणार आहेत, एक मराठी आणि दुसरं इंग्रजी. तर मराठीवर 8 प्रश्न येतील, इंग्रजीवर सुद्धा 8 प्रश्न येतील. हे ग्रामरवरच प्रश्न असतील. त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी आणि ग्रामर. आता याच्यामध्ये जे 16 प्रश्न येणार आहेत, गुणसुद्धा किती आहेत, 16च आहेत. आता जनरल नॉलेज या घटकावर एकूण किती प्रश्न येणार आहेत, तर 16 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 16च. त्याच्यानंतर कॉम्प्युटर या घटकावर 8 प्रश्न येणार आहेत आणि गुणसुद्धा आहेत 8. तर असे एकूण 40 प्रश्न आणि 40 गुण. तर लक्षात आले की मराठी आणि इंग्लिश या दोन भाषांवर 16 प्रश्न येतील, जनरल नॉलेजवर 16 प्रश्न येतील आणि कॉम्प्युटरवर 8 प्रश्न येतील. असे 40 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि वेळ आहे 40 मिनिटे. आता आपण शिपाई किंवा हमाल किंवा आपलं पिऊन हे जे पद आहे त्या पदासाठी किती प्रश्न येणार आहेत, किती वेळ आहे, ती माहिती पाहूयात आपण. तर आता या ठिकाणी पहा की शिपाई किंवा हमाल या पदासाठी वेळ दिलेले आपल्याला 30 मिनिटे. 30 मिनिटांमध्ये 30 प्रश्न सोडवायचे आहेत. भरपूर वेळ झालेला आहे हा. त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन कसं दिले ते पहा. तर 30पैकी जनरल नॉलेजवर म्हणजे जीकेवर 20 प्रश्न येणार आहेत आणि गुण 20 आहेत. नॉलेज ऑफ लँग्वेज म्हणजे मराठी आणि इंग्लिशवर 10 प्रश्न येणार आहेत, गुण 10 आहेत. आता याच्यामध्ये 5 प्रश्न मराठीवर येतील, 5 प्रश्न इंग्लिशवर येतील. म्हणजे जनरल नॉलेज, मराठी आणि इंग्लिश हे तीनच घटक आपल्याला पिऊनसाठी करायचे आहेत. असे एकूण 30 प्रश्न आणि गुण किती आहेत, 30च आहेत. तर अशा पद्धतीनं हे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे.
स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट TCS 71 प्रश्नपत्रिका संच, लेटेस्ट TCS 79 प्रश्नपत्रिका संच आणि TCS इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.